नमस्कार, मी Dr Amol Annadate. माझ्यासोबत माझ्या vaijapur तालुक्यातल्या शिऊर गावातले वाल्मिक गोरख आढाव भाऊ आहेत आणि चार पाच दिवसापूर्वी आमची भेट झाली. एक उत्तम उद्योजक आणि आंतरप्रिनर आणि इतका मोठा उद्योग त्यांनी आज शिऊर या गावामध्ये उभा केला आहे आणि मला वाटतं की तरुणांनाही प्रेरणा घेण्यासारखं आहे. जे सायलेज म्हणून मक्यापासून जे सायलेज हे प्रॉडक्ट बनतं, ज्याला आपण मराठीमध्ये मुरघास असं म्हणतो, जे जनावरांना, गाई म्हशींना खाण्यासाठी वापरलं जातं, याचं प्रोडक्शन हे करतात आणि फक्त प्रोडक्शन करत नाहीत तर ते त्याचा एक्सपोर्ट करतात, बाहेरच्या देशामध्ये त्याची निर्यात करतात. यांचे प्रॉडक्ट्स हे vaijapur तालुक्यातून शिऊरमधून पूर्ण जगभर बाहेरच्या देशामध्ये हे जातात. आणि शिवरत्न, मला नाव पण खूप आवडलं, शिवरत्न उद्योग समूह असं त्यांनी त्यांच्या या ॲग्रो प्रोजेक्टचं नाव ठेवलंय. मला वाटतं की खरं खरे खुरे शिवरत्न आहेत वाल्मिक भाऊ, अनेकांना रोजगार देत आहेत. आपल्याला मला वाटतं की ओल्या दुष्काळाचा अनुभव आपण घेतलाय, तर फक्त शेतीवर अवलंबून न राहता वाल्मिक भाऊंनी जसे उद्योग उभे केले, हे उद्योग आपल्या vaijapurमध्ये शिऊरमध्ये उभे राहिले पाहिजे आणि याच्यासाठी वाल्मिक सारखे जे माझे भाऊ आहेत, शेतकरी भाऊ आहेत, हे दीपस्तंभासारखं काम करतायत. तर मला वाटतं वाल्मिक भाऊ आम्हाला थोडक्यात सांगा आणि मला वाटतं की खाली नंबर्स आम्ही देऊ, vaijapur च्या किंवा आजूबाजूच्या लोकांना जर मका तुम्हाला द्यायचा असेल इथे तुमच्या शेतातून तर तुम्ही या नंबरवर संपर्क साधा. मला त्यांना एक प्रश्न विचारायचा आहे की वाल्मिक भाऊ, मका आम्ही बाहेर विकण्यापेक्षा, कृषी उत्पन्न बाजार समिती किंवा बाहेर विकण्यापेक्षा इथे जर तुम्हाला आमच्या शेतकऱ्यांनी मका विकला तर त्याचा काय फायदा होईल हे तुम्ही आम, आमच्या सगळ्या लोकांना, शेतकऱ्यांना
त्याचा फायदा मी तुम्हाला थोडक्यात सांगतो की एक तर पंच्याहत्तर ते ऐंशी दिवसामध्ये आपलं शेत रिकामं होतं आणि दुसरी गोष्ट पन्नास पंचावन्न साठ हजारापर्यंत आपल्याला त्या एकरी उत्पन्न त्याच्यापासून मिळतं आणि त्यात लेबरचे काही चार्जेस वगैरे काही नाही, काही म्हणजे अ, अडवणूक व्हायसारखं काहीच नाही. मशिनरी येऊन सगळं शेत ताबडतोब आपलं रिकामं होतं. कमी दिवसामध्ये जास्त पैसे मिळतात.
जास्त. जर मका जर मका हा आपण बाजारात विकला, मक्याचे दाणे काढून जर विकला तर आपल्याला ते एकरी किती पैसे येतील?
ते एकरी जर मक्याच्या ॲव्हरेजवर आहे ते डिपेंड होतं.
बरं, आता पंधराशेचा भाव चालू आहे समजा,
मक्का जर शेतकरीला आता जेमतेम पंधराशेचा भाव आहे, तीस पस्तीस क्विंटलचा ॲव्हरेज भेटतं शेतकऱ्याला सर्वसामान्य.
हा, आणि त्याच्यातून चाळीस हजारापर्यंत समजा,
हा, चाळीस पंचेचाळीस हजार रुपये शेतकऱ्याला तसे भेटू शकतात.
आणि परत मजुरीन बाकी खर्च आला.
हो, तो खर्च वेगळा, त्याच्यातले जे सोंगायचे पैसे वगैरे जे असतात ते मायनस होणार परत, आणि काढण्याचा खर्च, ट्रान्सपोर्टेशन मार्केटपर्यंत.
थोडक्यात बघा की ज्या शेतकऱ्याला एकरी मला वाटतं की सगळा खर्च जाऊन पंचवीस तीस हजार रुपये हातात पडतात, लेबरची कॉस्ट जाऊन विकण्याची कॉस्ट हे, तर तुम्हाला याच्याऐवजी जर मुरघाससाठी जर तुम्ही तुमचा मका दिला तर तुम्हाला जवळपास वीस हजार रुपये एकरी जास्त येतात,
हो हो, जास्त ही आणि अं, कमी दिवसाचं पीक आहे, म्हणजे तुम्ही तीन पीक घेऊ शकता.
कमी हा कमी लवकर लगेच पीक घेऊ शकतो.
हा, ज्यांना कोणाला कांदे लावायचे काही करायचे.
मला वाटतं की शेतकऱ्याचा सगळ्यात मोठा प्रॉब्लेम जो आहे की त्याच्या मालाला योग्य भाव मिळणं, हा प्रॉब्लेम मला वाटतं की वाल्मिक भाऊ तुम्ही हा याला एक उत्तर शोधलंय, तो सॉल्व्ह केलाय.
हो, शंभर टक्के.
म्हणून मला वाटतं की vaijapur तालुका नाही, महाराष्ट्राच्या सगळ्या शेतकऱ्यांच्या वतीने तुमचे जितके आभार मानावे तितके कमीच आहे. म्हणून मी एक vaijapur चा नागरिक म्हणून तुमच्या प्रती मी कृतज्ञता व्यक्त करतो. तुम्ही सगळ्यांनी जास्तीत जास्त, म्हणजे मी तर ठरवलंय आज की माझी शेती आहे शिवूरमध्ये, सावखेड फाट्याजवळ शिवूर आहे, मी आणि वाल्मिक भाऊनी ठरवलंय की या वर्षी वीस एकरच्या आसपास मी मका लावणार आणि हा मका मी वाल्मिक भाऊच्या या शिवरत्नाला मी मुरघाससाठी मी देणार.
हो, माहिती आहे मला. हो.
तर मला वाटतं की तुम्हाला टायअप करायचं असेल तर एकमेका सहाय्य करू, अवघे धरू सुपंथ. कोणी आपल्याला श्रीमंत करणार नाहीये, एकमेकांनाच आपल्याला शेतकऱ्याला श्रीमंत करावं लागेल, जसं वाल्मिक भाऊंनी केलंय. वाल्मिक भाऊंचा हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवा, त्यांच्याशी संपर्क करा, त्यांचं अभिनंदन करा. या व्हिडिओवरती तुम्ही लाईक्स, कमेंट्सचा वर्षाव करा आणि महाराष्ट्राला, भारताला, जगाला कळू द्या की एक शेतकरी जेव्हा उद्योगात उतरतो तेव्हा तो सात समुद्रा पार जाऊन तो कसा प्रगती करतो आणि कसा त्याचा सूर्य हा सगळ्या जगाला प्रकाश देतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.